अभिनंद पात्र आहे ही कारवाई केल्यानंतर काही लोकांना असं वाटायला लागलं ला की आता आम्ही बोललो झाला आज परत पत्रकार परिषद सुरू झाली असती आणि मोठ्या मोठ्याने सरकारच्या विरोधामध्ये बोंबा टाकणे सुरू झालं असतं पण कुटुंबातलाच व्यक्ती सापडल्यावर आता ठीक आहे काहीतरी मी काहीतरी बोलतोय म्हणून झालंय काही अडकवण्याचा प्रयत्न झालाय या मला असं वाटत की त्या उलट्या बोंबा आहे आणि याची चौकशी खऱ्या अर्थाने मान्य मुख्यमंत्री मोदयाने मी त्या पद्धतीत केली पाहिजे की ही खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळंबा फासणार आहे आणि जे स्वतःला अतिशय उच्च वर्णीय समजता पांढऱ्यापेक्षा समजता स्वतः काहीतरी समाजाला मॅसेज देण्याचा त्यांची इच्छा असते तीच मंडळी त्या सगळ्या पांढऱ्या पोशाखाखाली त्यांचा काळा चेहरा आज खऱ्या अर्थाने टाळाटार फाटला आणि समोर आलेला आहे त्या ज्या महाराष्ट्राच्या स्वतःला प्रमुख समजता एका विशिष्ट पार्टीच्या त्यांच्याच आता तो जो ज्या घरात ते सापडलं ते घर कोणाचं आहे कोणाच्या नावावर आहे मध्ये तुम्हाला ते घराचं मी आता ते बघितलं थोडस व्हेरीफाय करायचा प्रयत्न केला तर त्या दोघांच्या नावावर ते घर दिसत आहे मग आता जे आरोपी ते पती पत्नीच्या नावावर दिसत आहे ते आता पोलीस प्रशासनाने करा विषय करावा आणि तुम्ही पण शेवटी मीडिया जिथपर्यंत पोहोचते कोण पोहोचत नाही मीडियाने पण हा उलगडा केला पाहिजे की ते घर कोणाच्या नावावर आहे अगदी चार वाजेपर्यंत हे लोकांची पार्टी करत होते ही रेव पार्टी नव्हती काही लोकांना जर शंका आहे तर आणि या आरोपींना खऱ्या अर्थाने याच्यामध्ये मला असं वाटतं की तस्करी तस्करी या तस्करीमध्ये अशा पद्धती मोठ्या लोकांना वापरून ही बिनभोपाडपणे तस्करी अशा पद्धती चालू असते अंमली पदार्थाची त्याच्यातून एक संस्कृती आणि संस्कार खराब करण्याचं एक पिढी बर्बाद करण्याचं काम ज्या लोकांच्या माध्यमातून होत आहे त्यांना कठोर शासन झालं पाहिजे खऱ्या अर्थाने आजच्या या कारवाईच्या निमित्ताने सर्वसामान्यांमध्ये पुन्हा किमान याचा एक चांगला मेसेज जाईल की असे लोक जर याच्यात मरताय तर सर्वसामान्य जर असेल तर त्याच्यावर याचं कडक शासन येईल प्रत्येकाला कडक शासन झालं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आता या दोघा तिकांनी त्यांच्या स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि नंतर लोकांच्या समोर आली पाहिजे लोकांचा राजीनामा मागताना आपण स्वतः निपक्षपाती चौकशी होऊन जाऊ द्या अडकवण्याचा प्रयत्न केला आहे मग चौकशी पुढे चौकशी निपक्षपातीच होईल शेवटी अशा अनेक रेव पार्ट्या झाल्या हो त्या टायमाला तुम्ही गडा काढून काढून बोललात आज तुमचाच कुटुंबातला व्यक्ती जो तुमचा कुटुंबातला मेन तुम माणूस आहे ज्यांनी निवडणुकीमध्ये खूप मोठी तुमच्या घरातली बाजू सांभाळली होती जो तुमच्या घरात घरातला होता आज कुटुंब करता तुमच्या नंतर त्याच व्यक्तीने हे केलं असल्यामुळे खडसे कुटुंब खऱ्या अर्थाने याच्यामध्ये सहभागी आहे आणि मला असं वाटतं खडसेंच्या आशीर्वादाशिवाय या अशा पद्धती आपली पदार्थाची तस्करीला वाव मिळणार नाही खडसे एक मोठा नेता म्हणून त्यांनी तसं त्या पद्धतीत दाखवला असेल आणि तो प्रयत्न करून ही अशा पद्धतीची पार्टी केली असेल तो पोपटा कोण आहे खेवलकरचे खरे धंदे काय हा सगळं चौकशी झाली पाहिजे आणि याच्यामध्ये आणखी राजकीय यांच्या कुटुंबातलं कोण कोण इन्व्हॉल्व्ह आहे हे पण सरकारने पाहिलं पाहिजे त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पोलिसांनी जवळपास चार ते पाच चार ते पाच आरोपींना ताब्यात घेतलं तुम्ही म्हणताय की एका आरोपीचं ते घर नेमकं तो आरोपी कोणता आहे आणि ते घर कोणाचं आहे आता ते घर घराचं काय पोलिसांच्या चौकशी निष्पन्न नाही छोटी लोकांच्या घरात होणार नाही आम्ही आता एका मध्ये बघितलं तर मला तो गट नंबर दिसतोय पण तो तोच आहे का हा व्हेरीफाय केल्याशिवाय बोललं उचित होणार नाही पण माझ्या माहितीनुसार तो संध्याकाळपासून सगळ्या गोष्टी समोर येतील आणि आरोपी कोण आहे आता हे मला तुम्हाला सांगण्याची गरज आहे खेवलकर जर आरोपी आहे तर कालपर्यंत खडसे खेवलकर नाव लागत होतं आता खडसे खेवलकर दोघे एकत्र राहिलेच पाहिजे त्याच्यात शेवटी एखाद्या राजकीय व्यक्तीचा वरद असता असल्याशिवाय अशा पद्धतीच्या बिनबोबाट पार्ट्या होणार आहे का याच्यावर उशिरा कारवाई का झाली आणि हे दोघं बुकी आहे हे दोघं अशा अनेक पार्ट्या अरेंज करत होते याच्यात सगळ्या समोर विचार केला पाहिजे किती पार्ट्या अरेंज केले किती कुटुंबातले लोक बोलवले किती कुटुंबाच्या लोकांना याच्यामध्ये त्यांनी केले या मध्ये किती मोठ्या प्रमाणात हे सामील होते हे सगळं तपासलं केलं पाहिजे जेणेकरून हा सगळं सत्य लोकांसमोर खडसेंच्या बघा आता या सगळ्या बोंबा ठोकणारे लोक उभे राहतील आणि जे बोंबा ठोकतील पण शेवटी यंत्रणा जी आहे ती तुम्हाला जर वाटत प्रत्येकावर कारवाई करणारी यंत्रणा असते त्यांच्यावरही जी कारवाई झाली आहे ती साडेतीन वाजता तिथे ज्या तीन चार महिला आणि ते पुरुष सापडले हे काही गैरवापर करून उभे केले होते का प्लांट केले होते का मी तुम्हाला आधी बोललो ना ते काय करत साडेतीन वाजता चार वाजता तिथे आणि दोन चार तिथून फरार झाला असं ऐकलंय त्याच्यामुळे हे बोलले म्हणजे हा एक वेगळ्या पद्धतीला त्याला मला असं वाटतं की फाटा देण्याचा प्रयत्न काही लोक करताय पण त्यांच्या बुद्धीची क्यू केली पाहिजे महाराष्ट्रात इतर ठिकाणी न्यायासाठी मोठ्या मोठ्याने ओरडणारे लोक आज खऱ्या अर्थाने अशा पार्टीच्या माध्यमात एक नेते जवाही अडकतोय किंवा त्याची पूर्ण कुटुंब अडकेल त्याच्यामध्ये त्याच्यामुळे अशा पद्धतीत चर्चा करणे मला हा ट्रॅप प्रकरणाविषयी वळण वेगळं देत आहे खडसेंनी गेल्या दोन दिवसापासून आवाज उचलला आहे म्हणून त्यांना दाबण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि ही परिस्थिती येणारच होती असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे संजय राऊत जो आहे त्या संजय राऊतला किती महत्व द्यायचं हे तुम्ही याच्यात बदलला बोलायला बरं आहे संजय राऊत म्हणजे काय संजय राऊत म्हणजे एक आरोपी आहे एका याच्यातला त्याच्या संदर्भात बोललं ना मला काही वाटणार नाही पण मला असं वाटतं की हनी ट्रॅपचं प्रकरण हे प्रकरण वेगळं आहे दोघं प्रकरण वेगळे आहे मग हनीच्या प्रकरणामध्ये या भाऊच्या धागेदोरे का ते पण चेक केलं पाहिजे तर हा तो तोच धंदा तो आहे ना हा तोच धंदा याच्यामध्ये कोणकोण लोक होते कशा पद्धती बोरले गेले त्यांना काय ऑफर दिल्या होत्या रेवा पार्टीत कसे सामील झाले किती इनोसंट लोकांना याच्या अडकवला गेलेला आहे हाही चौकशीचा भाग आहे रेव पार्टी असेल तर आपण जावायचं त्यांना म्हणा खरी रेव पार्टी आणि कुठे रेव पार्टी जे जरा निकष तुम्ही सांगितले आप तर आपल्याला ते चेक आहे खरी रेव पार्टी कशाला म्हणता एकनाथ खडसे गिरीश महाजनांच्या विरोधात गेल्यामुळे जावयावर कारवाई जाईल असं राऊत म्हणताय मी तुम्हाला बोललो की राऊतांच्या संदर्भात बोलल्यामध्ये काही अर्थ नाही एक आरोपी माणसाला काय उत्तर आमच्यासारख्या द्यावं तो आरोपी आहे एका याच्या प्रकरणामध्ये आणि त्याला काय उत्तर द्यायचं आणि राहिला त्याच्या तो सकाळी उठल्यावर काय बोलेल त्यांनी सुपारी घेतल्यासारखं जर का त्यांनी उलट महाराष्ट्राची संस्कृती खाली जाते सामनातून आपण लेख लिहता बाळासाहेब ठाकरे यांचं ते मुखपत्र होतं याच्यातून आपण समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न करता एक लेख लिहिता देव पार्टी किंवा अशा संस्कार हिंदुद्धात ते बोलले पाहिजे ते आणि ते तसं जर बोलले असणार नाही अभिनंदनच पात्र राहिले असते पण मला असं वाटतं की अशा पद्धतीमध्ये फक्त विरोधी पक्षातल्या एखाद्या नेत्याच्या जवळची किंवा कुटुंबाची बाजू घेणे हे महाराष्ट्राला आहे असं काही घडेल असं मला अंदाज होता आणि जे काही असेल त्याला आम्ही सामोरे देऊ असं खडसे म्हणताय ठीक आहे खडसे तर मला असं वाटत की देवच आहे किंवा ते सर्व ज्ञानी त्यांना माहित असतं सगळं काय घडणार आहे काय नाही घडणार आहे त्याच्यामुळे खडसेंच्या संदर्भात बोललेलं आहे उद्याचे काल खडसे बोलले की ईडी प्रकरणामध्ये देशातला मी एकमेव मानू आहे की माझी सुप्रीम कोर्टानं जामीन केलेली त्याची सुप्रीम कोर्टानं जामीन नाही केली पीएमएल कोर्टानं जामीन केलेली ते बोलताना काय बोलताय त्यांना समजत नाही शेवटी मला असं वाटतं की त्यांचं ठिकाणावर नाहीये आणि अशा स्थितीमध्ये ते काय पण बोलतात त्याच्यामुळे ते असं बोलू शकतात राजकीय हिशोब चुकता करण्यासाठी तर केलं जात नाही हेही बघितलं खरी पार्टी काय हे तुम्ही चेक केलं पाहिजे आणि राजकीय करायचा असेल तर या गोष्टी प्लांट होत नाही या गोष्टी नॅचरल झालेल्या याच्यासाठी खऱ्या अर्थान चौकशी देणं गरजेचं आहे ठीक आहे